नमस्कार. आज आपण एक असा प्रवास करणार आहोत जो नकाशावरून सुरू होईल, पण आपल्याला महाराष्ट्राच्या अगदी मुळाशी घेऊन जाईल.
हो, म्हणजे आपण महाराष्ट्राच्या सीमा फक्त मोजणार नाहीत, तर त्या कशा बनल्या आणि त्यांचं महत्त्व काय आहे हे समजून घेणार आहोत.
अगदी. चला तर मग सुरुवात करूया. कोणत्याही जागेचा एक पत्ता असतो, तसा महाराष्ट्राचा नकाशावरचा पत्ता काय आहे? म्हणजे त्याचे अक्षांश आणि रेखांश.
खूप छान प्रश्न. तर अ, महाराष्ट्राचा अक्षांशीय विस्तार आहे साधारणपणे पंधरा अंश उत्तर ते बावीस अंश उत्तर अक्षांश.
ओके, पंधरा ते बावीस उत्तर.
हो, आणि रेखांशीय विस्तार आहे बहात्तर अंश पूर्व ते ऐंशी अंश पूर्व रेखांश. हे आकडे थोडे तांत्रिक वाटू शकतात.
हो, थोडेसे वाटतात.
पण अम, यातून आपल्याला महाराष्ट्राचं स्थान कळतं, म्हणजे तो पूर्णपणे उत्तर आणि पूर्व गोलार्धात आहे.
आणि या आकड्यांमुळेच महाराष्ट्राला एक विशिष्ट आकार मिळतो, बरोबर? मला नकाशा बघताना तो नेहमी पूर्वेकडून पश्चिमेकडे जास्त पसरलेला दिसतो.
अगदी बरोबर निरीक्षण आहे तुमचं. महाराष्ट्राची जी पूर्व पश्चिम लांबी आहे ती आहे तब्बल आठशे किलोमीटर.
आठशे किलोमीटर?
हो, आणि उत्तर दक्षिण रुंदी थोडी कमी आहे, साधारण सातशे किलोमीटर.
अच्छा, म्हणजे शंभर किलोमीटरचा फरक आहे.
हो, आणि हा फरक महत्वाचा आहे. यामुळेच आपल्याला कोकण, पठार आणि विदर्भ यांसारखे वेगवेगळे भौगोलिक प्रदेश मिळतात.
आता एवढा मोठा विस्तार म्हणजे क्षेत्रफळही प्रचंड असणार.
हं.
ते नक्की किती आहे आणि भारताच्या तुलनेत आपण कुठे आहोत?
महाराष्ट्राचं एकूण भौगोलिक क्षेत्रफळ आहे तीन लाख सात हजार सातशे तेरा चौरस किलोमीटर.
तीन लाख सात हजार सातशे तेरा.
बरोबर. सोप्या भाषेत सांगायचं तर भारताच्या एकूण जमिनीपैकी नऊ पॉईंट छत्तीस टक्के म्हणजे जवळजवळ दहावा हिस्सा एकट्या महाराष्ट्राने व्यापलाय.
संपूर्ण देशाचा दहावा हिस्सा हे खूपच जास्त आहे. मग क्षेत्रफळानुसार आपला देशात कितवा क्रमांक लागतो?
क्षेत्रफळानुसार महाराष्ट्राचा भारतात तिसरा क्रमांक आहे.
तिसरा? मला वाटलं दुसरा असेल.
नाही, पहिल्या क्रमांकावर आहे राजस्थान, मग दुसऱ्यावर मध्य प्रदेश आणि त्यानंतर आपला म्हणजे महाराष्ट्राचा नंबर लागतो.
अच्छा, राजस्थान, मध्य प्रदेश आणि मग महाराष्ट्र.
हो, आणि गंमत म्हणजे आपल्यानंतर उत्तर प्रदेशचा क्रमांक लागतो, पण लोकसंख्येमध्ये ते आपल्या पुढे आहेत.
आता एवढ्या मोठ्या भूभागाला निसर्गाने कसं बांधून ठेवलं आहे? म्हणजे या केवळ नकाशावरच्या रेषा आहेत की काही नैसर्गिक सीमा पण आहेत?
खूपच छान मुद्दा आहे हा. महाराष्ट्राच्या बाबतीत खरं तर निसर्गानेच एक प्रकारची तटबंदी उभारली आहे.
तटबंदी कशी काय?
पश्चिमेला बघा, तिथे सातशे वीस किलोमीटर लांबीचा अरबी समुद्र आहे. ही झाली सर्वात मोठी आणि स्पष्ट नैसर्गिक सीमा.
हो, हे तर उघड आहे.
पण इतर दिशाही तितक्याच रंजक आहेत. उत्तरेकडे सातपुडा पर्वताची एक मोठी रांग आहे, तिच्यासोबत गाविलगडच्या टेकड्या आहेत. ही एक नैसर्गिक भिंतच झाली की नाही?
बरोबर, जी आपल्याला मध्य प्रदेशपासून वेगळं करते.
अगदी.
वायव्येला गेलं तर नर्मदा नदी आणि तोरणमाळचे डोंगर आहेत. पूर्वेकडे चिरोली, सुरजागड, भामरागड यांसारख्या टेकड्या आणि घनदाट जंगलं आहेत.
आणि दक्षिण बाजूचं काय?
दक्षिणेलाही नद्यांनी सीमा ठरवलीय. आग्नेयेला इंद्रावती नदी आहे, दक्षिणेला हिरण्यकेशी नदी.
ओके.
आणि नैऋत्येला, म्हणजे जिथे गोवा लागतो, तिथे तेरेखोल नावाची एक लहानशी नदी आहे.
हो.
म्हणजे बघा, एका बाजूला समुद्र आणि बाकी तीन बाजूंना डोंगर आणि नद्यांचा पहारा.
वा, म्हणजे निसर्गाने तर महाराष्ट्राला एक चौकटच तयार करून दिलीय. पण आता या चौकटीत माणसाने आखलेल्या राजकीय सीमा आहेत. आपले शेजारी कोण आहेत?
या नैसर्गिक चौकटीत महाराष्ट्राच्या सीमेला एकूण सहा राज्य आणि एक केंद्रशासित प्रदेश लागून आहे.
सहा राज्य आणि एक केंद्रशासित प्रदेश.
हो, आपण वायव्येपासून सुरुवात करूया. तिथे आहे गुजरात आणि दादरा व नगर हवेली.
ठीक आहे.
सरळ उत्तरेला पाहिलं तर मध्य प्रदेश, पूर्वेला छत्तीसगड, आग्नेयेला तेलंगणा.
तेलंगणा, जे नवीन राज्य झालं.
हो, आणि मग दक्षिणेला कर्नाटक आणि गोवा.
म्हणजे मध्य प्रदेश सोबत आपली सर्वात लांब सीमा असणार, बरोबर? कारण तो पूर्ण उत्तरेला पसरला आहे.
अगदी अचूक ओळखलत. मध्य प्रदेश सोबत आपली सर्वात लांब सीमा आहे आणि या उलट गोव्यासोबत सर्वात लहान.
सर्वात लहान.
हो, ही माहिती खूप महत्वाची ठरते.
इथेच गोष्ट अधिक रंजक होते, कारण राज्यांच्या सीमा म्हणजे जिल्ह्यांच्या सीमा. मग या सीमांवर नेमके कोणते जिल्हे आहेत?
हो, हे खूप महत्वाचं आहे. आता बघा, मध्य प्रदेशला सर्वाधिक म्हणजे आठ जिल्ह्यांच्या सीमा लागून आहेत.
आठ जिल्हे?
हो, तर गोव्याला फक्त एका जिल्ह्याची सीमा लागून आहे.
फक्त एकच?
हो, सिंधुदुर्ग.
अच्छा, आणि बाकी राज्यांचं काय?
गुजरातला आपले चार जिल्हे लागून आहेत. छत्तीसगडला फक्त दोनच, गोंदिया आणि गडचिरोली. नवीन झालेल्या तेलंगणा राज्याला चार जिल्ह्यांच्या सीमा लागतात आणि दक्षिणेला कर्नाटकला तब्बल सात जिल्हे स्पर्श करतात.
थांबा, मला इथे काही जिल्ह्यांची नावं दोनदा ऐकू आल्यासारखी वाटतायत. तुम्ही गोंदियाचं नाव मध्य प्रदेश आणि छत्तीसगड दोन्हीकडे घेतलं का?
बरोबर पकडलात. महाराष्ट्रात असे एकूण सात जिल्हे आहेत ज्यांच्या सीमा एकपेक्षा जास्त राज्यांना किंवा केंद्रशासित प्रदेशाला लागून आहेत.
अरे वा, म्हणजे हे तर महाराष्ट्राचे सात संगम जिल्हे झाले.
कोणते आहेत ते?
मस्त शब्द वापरलात. आपण पश्चिमेकडून पूर्वेकडे जाऊया. पहिला आहे पालघर. त्याची सीमा गुजरातला पण लागते आणि दादरा व नगर हवेलीला पण.
ओके, पालघर.
त्यानंतर येतात नंदुरबार आणि धुळे. या दोन्ही जिल्ह्यांच्या सीमा एका बाजूला गुजरातला आणि दुसऱ्या बाजूला मध्य प्रदेशला लागून आहेत.
म्हणजे या जिल्ह्यांमध्ये दोन्ही राज्यांच्या संस्कृतीची भेसळ बघायला मिळत असणार.
नक्कीच. आता पूर्वेकडे जाऊया. गोंदिया जिल्हा. त्याची एक सीमा मध्य प्रदेशला तर दुसरी छत्तीसगडला.
त्याच्याखाली गडचिरोली, त्याच्या सीमा छत्तीसगड आणि तेलंगणाला स्पर्श करतात.
म्हणजे नक्षलवादाचा प्रभाव दोन्ही बाजूंनी येतो. हो, तो एक महत्वाचा भौगोलिक राजकीय मुद्दा आहे. दक्षिणेकडे नांदेड जिल्हा पहा. त्याची सीमा तेलंगणा आणि कर्नाटक या दोन्ही राज्यांना लागून आहे.
अच्छा, नांदेडला तेलंगणा आणि कर्नाटक दोन्ही आहेत?
हो, त्यामुळे तिथे मराठी, तेलुगू आणि कन्नड या तिन्ही संस्कृतींचा प्रभाव जाणवतो.
आणि शेवटचा सातवा जिल्हा?
तो आहे आपला सर्वात दक्षिणेकडचा सिंधुदुर्ग. त्याच्या सीमा कर्नाटक आणि गोवा या दोन्ही राज्यांना लागून आहेत.
अप्रतिम. भूगोलाकडे पाहण्याचा हा एक नवीन दृष्टिकोनच मिळाला. पण आपण पश्चिमेच्या एका मोठ्या भागाबद्दल अजून बोललो नाही, आपली किनारपट्टी.
हो, कोकण किनारपट्टी. ही केवळ एक भौगोलिक रचना नाही, तर महाराष्ट्राची आर्थिक जीवनरेखा आहे.
ती किती लांब आहे?
सातशे किलोमीटर.
सातशे वीस किलोमीटर.
सातशे वीस किलोमीटर. आणि यावर किती जिल्हे आहेत?
या लांबचक किनारपट्टीवर उत्तरेकडून दक्षिणेकडे असे एकूण सात जिल्हे आहेत. पालघर, ठाणे, मग मुंबईचे दोन जिल्हे, उपनगर आणि शहर, त्यानंतर रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग.
हं.
या सात जिल्ह्यांमध्ये किनारपट्टीची विभागणी सारखी आहे का?
नाही, अजिबात नाही. त्यात खूप फरक आहे. रत्नागिरी जिल्ह्याला सर्वाधिक म्हणजे दोनशे सदतीस किलोमीटर लांबीची किनारपट्टी लाभलीय.
दोनशे सदतीस किलोमीटर म्हणजे एकूण किनारपट्टीच्या जवळपास एक तृतीयांश हिस्सा.
अगदी. याचमुळे तिथे मासेमारी आणि बंदरांचा विकास जास्त झाला आहे. याउलट मुंबई शहराला खूप कमी किनारपट्टी आहे, पण तिचं आर्थिक महत्त्व सर्वाधिक आहे.
आणि असं म्हणतात की ही किनारपट्टी सरळ नाहीये, ती खूपच वळणदार आहे.
अगदी बरोबर. याला भूगोलाच्या भाषेत रिया प्रकारची किनारपट्टी म्हणतात.
रिया प्रकारची म्हणजे काय?
म्हणजे समुद्राची पातळी वाढल्यामुळे नदीच्या खोऱ्यांमध्ये पाणी शिरून अनेक खाड्या तयार झाल्या आहेत. यामुळे नैसर्गिक बंदरं तयार झाली, जिथे शिवाजी महाराजांनी आपलं आरमार उभं केलं.
अच्छा, म्हणजे या भौगोलिक रचनेचा सामरिक फायदा पण झाला.
नक्कीच. पण त्याचबरोबर एक तोटाही झाला की कोकणात दळणवळण अवघड झालं. प्रत्येक गोष्टीच्या दोन बाजू असतातच.
तर अ, आपण महाराष्ट्राच्या नकाशावरच्या पत्त्यापासून सुरुवात केली, त्याचा देशा एवढा मोठा आकार पाहिला, त्याच्या भोवती असलेलं डोंगर, नद्यांचं कुंपण अनुभवलं आणि शेजारील राज्यांच्या सीमांवरची सांस्कृतिक मिश्रणं पाहिली.
बरोबर. या सगळ्या चर्चेतून एक गोष्ट अगदी स्पष्ट होते की महाराष्ट्राचं भौगोलिक स्थान हे खूप मोक्याचं आहे. तो फक्त पश्चिम भारतात नाहीये, तर तो उत्तर आणि दक्षिण भारताला जोडणारा एक महत्वाचा दुवा आहे.
एक पुलच आहे जणू काही.
हो, त्याची लांबचक किनारपट्टी त्याला जगाशी जोडते, तर विविध राज्यांसोबतच्या सीमा त्याला देशाच्या कानाकोपऱ्याशी जोडतात.
हा आकार आणि ही विविधताच महाराष्ट्राला देशाचं एक प्रमुख आर्थिक आणि सांस्कृतिक केंद्र बनवते.
ऐकणाऱ्यांसाठी एक विचार. या चर्चेत आपण सध्याच्या नैसर्गिक आणि राजकीय सीमांवर लक्ष केंद्रित केलं, पण एक विचार करण्यासारखी गोष्ट म्हणजे या सीमा शतकानुशतके कशा बदलल्या असतील? भाषावार प्रांतरचनेपूर्वी महाराष्ट्राचा नकाशा कसा दिसत असेल आणि या बदलांमधून आजच्या महाराष्ट्राला आकार देणाऱ्या ऐतिहासिक शक्तींबद्दल आपल्याला काय शिकायला मिळतं, यावर नक्की विचार करा.